सदा सिद्धिरस्तु. वरून द्या वहिनी. पाण्यासह ते कसं शिजवायचे तर मग अग्निवरती, बरोबर आहे का नाही? म्हणून अग्नीची आधी पूजा केली, त्याला संतुष्ट केला, थोडंसं दूध वतूला पडलं. जनरली जातच बायकांचं महिन्यातनं 20 दिवस. हा म्हणजे काय येणं केलं प्रकार, इकडे मोबाईल बघताना इकडे जातं वगैरे, ती गोष्ट वेगळी, पण आज दौडायचंच असतं. तसं ते दवडलं, अग्नीची प्रार्थना करून सांगितली. नंतर इथे तू बसलाय, हा आचमन केलं आपण. शरीराच्या शुद्धतेसाठी कुठल्याही पूजेला बसताना आपण आचमन करतो. शरीर शुद्ध असेल तर आपण कुठलीही पूजा करू का, कुठलीही पूजा असू दे, शांती असू दे, श्राद्ध असू दे, पक्ष असू दे, शरीर स्वच्छ असेल तर पुढचं. हा म्हणून 3 वेळा 6 वेळा तुला पाणी प्यायला दिलं. हा आणि नंतर मी विष्णूची 24 नावं घेतली, सुवासिनीकडून कुंकुम तिलक लावला. हा आपल्या हिंदू धर्मामध्ये कुठल्याही पूजेला बसताना आपण कपाळाला काहीतरी लावतो. हा तसं लावलं. गाठ वगैरे बांधून, गाठ बांधणं म्हणजे फक्त एक हे आहे संस्कार, असं काही त्याला शास्त्र असं फार काही नाही खरं. गाठ कशासाठी बांधायची ही सांगतो. पूर्वी एकत्र कुटुंब असायचं, सख्ख चुलत असं वेगळं काही नव्हतं. घरामध्ये 15-20 पोरं असायची. हा आणि एखाद्या समज न येता त्या मुलीचं लग्न व्हायचं, म्हणजे कळलं तुला काय ते? पूर्ण समज आलेली नसायची त्या मुलीला. अशी पूजा बिजा, तिचं लग्न झालं, लग्न झालं, बाकी पोरं खेळतायत म्हटल्यानंतर ती पण उठून जायची खेळायला. ती जायला नको बा, लग्न झालेलं आहे तिचं, म्हणून तिची ती गाठ बांधून ठेवायची असते. बाकी गाठ बांधायचं वेगळं काही मिनिंग काही नाही. चहा घे ना, चहा घेता घेता जाते. तो गाठ वगैरे बांधली, बरोबर आहे. आता हे जे मी 5 विडे काढले, 2 नारळ काढले, सगळ्यात महत्वाची आपली कुलदेवता. कुलदेवता आहे ती कुरिअरचं काम करते आणि बाकी देवता असते ते पोस्टमनचं काम करतात. कुरिअरचं कसं 2 दिवसात पार्सल येतं आणि पोस्टाने 4-5 दिवस जातात. म्हणून कुलदेवता, ग्रामदेवता, इथला जो कोण जागेवाला असेल, 50-100 वर्षापूर्वी इथे काय होतं आपल्याला काहीही माहिती नाही, म्हणून त्याचा आपण विडा काढला. या गावात राहतो, डोंबिवलीला राहतो आपण, म्हणून ह्या आपल्या रक्षणकर्त्या देवता आहेत, गावदेवी आणि गणपती आपल्या इथल्या ग्रामदेवता आहेत. कारण महिन्यात वर्षातनं 11.5 महिने आपण डोंबिवलीतच राहतो.
15 दिवस कुठे गावाला गेलास, इकडे गेलास, तिकडे गेलास, त्यामुळे त्यांचा नारळ विडा. आणि पाचवा जो आहे तो सगळ्यांचे गुरु दत्तात्रय, जे प्रत्येकाची आराध्य देवता जशी जशी असेल, कोणी स्वामींना मानतो, कोणी गजानन महाराजांना मानतो, कोणी स्वामी आपल्या साईबाबांना मानतो. म्हणून पाचवा विडा गुरूंचा म्हणून सांगतात. नंतर मोठ्या माणसांना नमस्कार केलास, त्यांचे आशीर्वाद घेतले, नंतर एक संकल्प सांगितला, अमुक अमुक गोत्रात जन्म घेतलेला मी आणि माझी बायको, अस्माकं सकल कुटुंबांना, फक्त माझ्यापुरतं नाही, त्यांचा परिवार, त्यांना काय काय प्राप्त करून द्या, क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य प्राप्त करून द्या, जो काय नोकरी धंदा व्यवसाय जो काय करतोय तिथे यश प्राप्त करून द्या. या जागेमध्ये जर वाईट काही पीडा असतील, शक्ती असतील, हा, तर त्याचं निरसन करावा. आणि ही जी काय जागा आहे ती आम्हाला सुखकारक आनंदकारक प्राप्त करून द्या. हा, त्यानिमित्त आम्ही गणेश पूजन आणि वरुण पूजन असा विधी करतो, असा संकल्प केला आपण. हा, सगळ्यांना आधी तिच्यावर आपण भार देतोय. हा हा, ती विष्णूची पत्नी आहे जमीन म्हणून, तिची पूजा केली, कलशाची पूजा केली. हा, पाणी कुठलं घेत आहे, कसं घेत आहे, काही हे नाही, पण तो आम्ही मंत्र म्हटला की भारतात ज्या 7 नद्या आहेत त्या ह्याच्यामध्ये वास्तव्याला आलेल्या आहेत अशी कल्पना केली, दिव्याची पूजा केली. नंतर जे शुद्ध पाणी झालेलं होतं ते सगळीकडे आपण उडवलं. आता पुढे पूजा करायची, तत्पूर्वी घंटेची पूजा करून घे. आगमार्थं देवानां गमनार्थं तु राक्षसान् कुर्वे घंटारवं तत्र देवता लक्षणं श्री घंटिका देव्यै नमः. घंटेला समस्त उपचार जरा किंचित वाजवायची, किंचित घंटाने आहे तिथेच ठेवायची. घंटिका देवताभ्यो नमो नमः. समस्त पूजा परिपूर्णार्थे गंधाक्षर पुष्पं समर्पयामि, नमस्करोमि. आता सगळी पूजा ती गणपतीची तिथे मूर्तीवरती पण करायची. आणि मी एक सुपारी मांडलेली आहे उजव्या हाताला, दिसली सुपारी? तो जरा सरकवल्यामुळे गणपतीचा आकार माझा थोडा वर खाली झाला आहे. हा, पण तिथे दोन्हीकडे पूजा करायची आपल्याला. हा, तिथे सगळं भाषांकुशधरं देवं ध्यायेत् सिद्धिविनायकं. सुपारीवर पण वाजवायची. अस्मिन् पूगी फले महागणपतिं तथा च मूर्तौ महागणपतिं तथा च स्वामी समर्थदेवता प्रीत्यर्थम् आवाहयामि. हा बस.